नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे आठ वाजत आलेले आहेत. आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळाला आहे. काही ठराविक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज पाहायला मिळाला आहे आणि पाऊस होत असताना काही ठिकाणी विजांचा कडकडाटसुद्धा मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी पाहायला मिळाला आहे. मित्रो, या व्हिडिओमध्ये उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि काही ठिकाणी आपल्याला पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून पूर्व विदर्भ आहे आणि पश्चिम विदर्भातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये उद्याला आपल्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. सोबतच कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची उद्याला शक्यता आहे. यामध्ये विदर्भाचा जर विचार करायचा झाला तर विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया आहे, सोबतच नागपूर आहे, वर्धा आहे, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली आहे. या जिल्ह्यामध्ये उद्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच आपल्याला अमरावती आहे, त्यानंतर अकोला आहे, वाशिम साईडचा काही भाग आहे, यवतमाळ आहे, या भागात सुद्धा उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच कोकण विभागामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याला पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळू शकते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भंडारा, गोंदिया सोबतच चंद्रपूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला असून या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नागपूर, अमरावती या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे आहे, सोबतच रायगड आहे, रत्नागिरी, सातारा आहे, या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देऊन या ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.